हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे, तो म्हणजे मी ब्लाऊज कसे शिवले आणि ब्लाऊज डिझाईन तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी ब्लाऊज कसे शिवते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हे सगळे ब्लाऊज मी जे जे मी स्वतः शिवले आहे ते सगळे इथं ठेवले आहे मी. तर बघा याचा गळा कसा आहे आणि बाही, आणि हे आहे दुसरं ब्लाऊज. कसे वाटले तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला ब्लाऊज कसे आवडले की नाही मी शिवलेले ब्लाऊज नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मी काही आता नाही शिकलेली आहे, मी 10वीत होती तेव्हा शिकलेली आहे आणि 10वीत म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये शिकली. मग नंतर घरीच फक्त 1-1.5 वर्ष शिवले मी ब्लाऊज. डिझाईन वगैरे तर नव्हते तेव्हा, साधेच ब्लाऊज शिकवले होते आम्हाला. पण मी फक्त मोबाईलमध्ये पाहून पाहून एवढे ब्लाऊज शिवले आणि माझे मी ब्लाऊज घरीच शिवते, मी बाहेर टाकतच नाही शिवायला. हे मी पहिलं ब्लाऊज शिवलं होतं माझं. तर याची डिझाईन बघा कशी आहे, तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बोलताना थोडं गुंतते आहे मी, कारण सवय नाही आहे मला असं बोलायची, तर म्हणून त्याच्यासाठी सॉरी. आणि ही बाही पहा, या ब्लाऊजची बाही मी फ्रिलची बाही शिवली आहे आणि मटका गळा आहे याचा. आता म्हणजे इकडे गावाकडे आले तेव्हापासून मी बाहेरचे ब्लाऊज घेते आहे, पण त्याच्यामुळे डेली ब्लॉग बनवणं पण होत नाही माझ्याकडनं, कारण घरात भरपूर कामं असतात, 2 मुली सांभाळा, कामं करा आणि ब्लॉग बनवा तर होत नाही. तर आणि बाहेरचे आता सध्या ब्लाऊज येत असतं मग शिवते मी, नाही आले तर मग माझं घरचं घरचंच करते. हे पण बघा, याची डिझाईन कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. याची बाहीची डिझाईन पण खूपच छान आहे आणि घातल्यानंतर एवढं भारी बसतं ना अंगामध्ये, एकदम मस्त बसते. प्लीज व्हिडिओ बघा माझे आणि आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, छानशी एक कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. मला काय कोणालाच वाईट कमेंट करू नका तुम्ही, कारण जे यूट्यूबवरती आले आहे ते काही ना काही प्रत्येकाची मजबुरी आहे. जे घरी बसलेले आहे, रिकामे आहे, लहान मुलं आहे, बाहेर जाऊ शकत नाही, काम वगैरे करू शकत नाही, 2 पैसे कमवू शकत नाही, म्हणून आता आता माहिती पडलं की बुवा यूट्यूबवरती मॉनिटाईज झाल्यानंतर पेमेंट मिळतं. तर प्लीज कोणालाच वाईट कमेंट करू नका.
तुम्ही व्हिडिओ बघता ना, तर मग बघता तर खरी तुम्ही, तर मग वाईट कमेंट करायची नाही ना. जर तुम्हाला आवडत नाही तर मग बघायचे नाही, आहे की नाही? मी पण आधी टिकटॉकवरती व्हिडिओ बनवायचे, पण आता मी सांगेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये का बनवत नव्हती, काय झालं होतं काय नाही. याची गोपीबाई शिवली आहे मी आणि फुलपाक असं बनवलं आहे. ब्लाऊजचाच सेकंड पार्ट पण येणार आहे, कारण एकाच याच्यामध्ये एवढे ब्लाऊज दाखवल्याने गेले, कारण भरपूर ब्लाऊज होते, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्त मोठा झाला असता, म्हणून मी अर्धा अर्धा अर्धे ह्याच्यात आणि अर्धे पुढच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करून जा माझ्या चॅनलला प्लीज, आणि लाईक पण करा, लाईक करायला विसरू नका, छानशी कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कुठून कुठून माझा व्हिडिओ बघता प्लीज कमेंटमध्ये सांगा, तुम्ही कोणत्या गावावरून व्हिडिओ बघता, तुम्हाला ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय.